कर्क राशीचे आजचे अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस वार मंगळवारचे दैनिक राशी भविष्य. आज भावनिक होण्याऐवजी व्यवहारिक राहा. तुम्ही तुमचे काम सुधारू शकतात. भविष्यातील योजनांचाही विचार केला जाईल. मित्रांसोबत किंवा नातेवाईकांसोबत एकत्र येण्याने आनंदी वातावरण निर्माण होईल. जेव्हा नकारात्मक परिस्थिती उद्भवते तेव्हा शांतपणे आणि शहाणपणाने निर्णय घ्यावेत, अन्यथा परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. अनुभवी व्यक्तींचा सल्ला घेणे योग्य आहे. आज कोणालाही वचन देऊ नका, ते पूर्ण करणे कठीण होऊ शकते. कर्ज आणि कर संबंधित कामे वेळेवर पूर्ण करा. व्यवसाय वाढवण्यासाठी जनसंपर्क खूप फायदेशीर ठरणार आहे. मार्केटिंगशी संबंधित संपर्क वाढवण्यात व्यस्तता असेल. भागीदारीशी संबंधित व्यावसायिक उपक्रम सुरळीत चालू राहतील. अधिकृत प्रवास देखील शक्य आहे. वैवाहिक संबंधात आनंद, शांती आणि सुसंवाद राहील. प्रेम संबंध अधिक दृढ होतील. तुम्हाला भेटण्याची संधी मिळेल. जास्त कामामुळे नसांमध्ये ताण आणि वेदना होऊ शकतात. योग्य विश्रांती घ्या. सकारात्मक दृष्टिकोन असणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला काही काळ सामाजिक उपक्रमांपासून दूर राहावे लागू शकते. महत्त्वाचे मार्गदर्शन मिळू शकते. कामाच्या ठिकाणी एकटे काम केल्याने काही समस्या उद्भवू शकतात. तुम्हाला कामाच्या ठिकाणी शांतता आणि एकाग्रतेची गरज भासू शकते. तुमच्या मनावर विश्वास ठेवा. तुमचा आवाज, आतला आवाज ऐका. तुम्हाला तुमच्या जोडीदारापासून काही काळ दूर राहावे लागेल किंवा तुमच्या नात्याबद्दल विचार करावा लागेल. काही लोकांना लग्नाचे प्रस्ताव येऊ शकतात. थोडा आराम करणे खूप महत्त्वाचे आहे. तुम्हाला थकवा जाणवेल. दातदुखी सुद्धा होऊ शकते. तुम्ही शांत राहा. योगा, व्यायाम आणि चांगला आहार घ्या. मित्रांनो, हे होते आजचे कर्क राशीचे दैनिक राशी भविष्य. तुम्हाला माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.